मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना एकच इशारा आहे, तुम्हाला समाज जशाचा तसा फक्त शांततेत आणि संविधानिक मार्गाने उत्तर देईल. फक्त प्रतीक्षा करा, वेट अँड वॉच. आजपर्यंत मराठा समाजानं सत्ताधाऱ्यांचं आणि विरोधकांचं काय मोठं पाप केलंय हा प्रश्न आज मराठा समाजाला पडतो. ह्यात सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही हा सवाल आहे. जर गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी वर्षातनं सहाव्या वेळेस जर मनोज जरांगे पाटलांसारखा प्रामाणिक नेता आणि प्रामाणिक संघर्ष योद्धा उपोषणाला बसत असेल आणि सरकार हक्काच्या आरक्षणाच्या मागणीची जर दखल घेत नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव या पुरोगामी आणि या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कोणतंही नाही. जरांगे पाटील हे शांततेच्या संविधानिक आणि महात्मा गांधींनी घालून दिलेल्या सत्याग्रहाच्या मार्गाने उपोषण करतायत आणि तरीही शासनाला जर जाणीवपूर्वक मराठा समाजाला त्रास देण्याच्या उद्देशाने जर दखल घ्यायची नसेल आणि मराठा समाजाला डिवचायचं असेल तर या सरकारनं लक्षात घ्यावं की एकदा का मराठा समाजाचा आगडोंब उसळला की तुम्हाला सोळो की पळो करून सोडण्याची ताकद या मराठा समाजामध्ये. आज उपोषणाचा त्यांच्या चौथा दिवस आहे. चार तास जेवणाला उशीर झाला तर पोटात कावळं ओरडते तर माणूस अस्वस्थ होतो. आज चार दिवस बिन अन्नाचा माणूस त्या आंतरवली सराटीमध्ये उपोषण करतोय आणि का उपोषण करतोय तर तुमच्या माझ्या हक्काच्या जे पुरावे सापडलेत आणि जे हक्काचं आरक्षण आहे त्या मराठ्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी उपोषण करतोय. जर सरकारनं येत्या दोन दिवसामध्ये या आरक्षणाची दखल नाही घेतली तर सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही पक्षाच्या राजकीय पुढाऱ्यांना जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये फिरायचं मुश्किल करून सोडू आणि जोपर्यंत आमच्या हक्काच्या लेकराबाळांचं आरक्षण आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. येणाऱ्या परिस्थितीला फक्त आणि फक्त शासन आणि सरकार जबाबदार असेल याची दखल घ्या. येत्या दोन चार दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये येण्याच्या बातम्या त्या ठिकाणी कळतायत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना हेच निवेदन आहे, लाडक्या बहिणीची आणि लाडक्या भावाची योजना तुम्ही काढली, आनंद आहे आम्हाला, त्याच्याविषयी काही बोलायचं नाही, तुमचं त्याबद्दल कौतुक आहे असो, पण आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला न देता तुम्ही जर अशा प्रकारचे कार्यक्रम करणार असाल तर प्रामाणिक गरजवंत मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी संविधानिक मार्गाने तुम्हाला कार्यक्रमाला विरोध केला तर पुन्हा मराठ्यांची धग तुम्हाला सोसवणार नाही. मराठा समाज हा राज्यातला सगळ्यात मोठा समाज आहे. तुम्हाला आमच्या मागण्या बाजूला ठेवून नसलेल्या मागण्या जर द्यायच्या असतील तर त्याला फक्त तुम्ही जबाबदार आहात. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना एकच इशारा आहे, तुम्हाला समाज जशाचा तसा फक्त शांततेत आणि संविधानिक मार्गाने उत्तर देईल. फक्त प्रतीक्षा करा, वेट अँड वॉच.